नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत ह्या जागा असणार आहेत आणि या ठिकाणी एकूण सातशे सत्त्याऐंशी जागा या ठिकाणी आहेत. तुमची जर पात्रता असेल, यामध्ये जर तुम्ही पात्रता धारण करत असाल तर या ठिकाणी फॉर्म भरायला तुम्हाला काही हरकत नसणार आहे. दोन एक दोन हजार चोवीसला ही जाहिरात निघाली आणि या ठिकाणी तीस जानेवारी दोन हजार पंचवीस ही फॉर्म भरण्याची या ठिकाणी शेवटची तारीख असणार आहे. आणि फॉर्म तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन भरायचा नाही आहे, तर या ठिकाणी ऑफलाईन फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. बाय पोस्ट तुम्हाला फॉर्म या ठिकाणी भरायचा आहे. नेमक्या जागा किती आहेत, काय आहेत ते आपण या ठिकाणी बघू. तर यामध्ये बघा, हे जे पदाचे नावं आहेत यामध्ये गट क चे पद आहेत आणि गट ड चे पद आहेत. हे तुम्ही प पदं जे आहेत हे तुम्ही बघून घ्या. सांगणं सांगायचा या ठिकाणी तुम्हाला हे आहे की हे जे सर्व पदं आहेत या ठिकाणी तुम्हाला एकतर टायपिंग लागणार आहे किंवा मग तुम्हाला या ठिकाणी ग्रॅज्युएशन लागणार आहे, ही गोष्ट समजून घ्या. दोनशे एक्केचाळीस पदं आहेत, यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त जे पात्रता त्यांनी मागितलेले आहेत तर ते ग्रॅज्युएशन आहे किंवा मग तुम्हाला या ठिकाणी टायपिंग तुमची या ठिकाणी असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुमचे I T आयसुद्धा असणं या ठिकाणी आवश्यक आहे. ग्रॅज्युएशन प्लस तुमचा I T I plus तुम्हाला या ठिकाणी टायपिंग, ह्या तीन गोष्टी जर तुम्ही पूर्ण करत असाल तर तुम्ही यामध्ये या पात्रतेमध्ये बसता गट क मध्ये. आणि गट ड मधल्या ज्या जागा आहेत तर यामध्ये बघा, गट ड मध्ये जागा आहेत, गट ड मधल्या जागा आहेत पाचशे सेहेचाळीस आणि यामध्ये प्रयोगशाळा अटेंडंट, लायब्ररी अटेंडर, काउंटर, गवंड गवंडी, माळी, सुरक्षा रक्षक, प्रयोगशाळा सेवक, नोकर, पालशिवाई, चौकीदार, मजूर. यामध्ये बघा तर गट ड च्या ह्या जागा आहेत, यामध्ये जास्तीत जास्त पात्रता तुमची या ठिकाणी दहावी मागितलेली आहे बऱ्याचशा पदांसाठी आणि काही पदांसाठी या ठिकाणी सातवीसुद्धा पात्रता मागितलेली आहे. सविस्तर जाहिरातसुद्धा आपण बघणार आहोत. तर यामध्ये दहावी किंवा सातवी तुमची या ठिकाणी असणं आवश्यक आहे. तर पाचशे सेहेचाळीस जागेमध्ये तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. कॅटेगरी वाईज ज्या जागा आहेत त्या कमी जागा आहेत, परंतु आता ह्या अशा प्रकारच्या ज्या काही ॲड असतात यामध्ये जागा विभागलेल्या असतात, कॅटेगरीमध्ये जागा विभागलेल्या असतात, त्या कारणामुळे त्या ठिकाणी तुमच्या कॅटेगरीला जागा कमी येऊ शकतात. ते डिटेल नोटिफिकेशनमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी जे पात्रता सांगितलेली आहे ते पात्रता यांनी काय सांगितलेली आहे तर पदानुसार शैक्षणिक सविस्तर पात्रता पाहण्यासाठी मूळ जाहिरात वाचावी. ओके, काही हरकत नाही. या ठिकाणी बघा वयाची मर्यादा किती आहे तर अठरा ते अडतीस वर्ष आहे आणि मागासवर्गीयांसाठी या ठिकाणी त्रेचाळीस वर्ष आहे आणि अंशकालीन उमेदवारासाठी पंचावन्न वर्षापर्यंत सुद्धा या ठिकाणी सूट त्यांनी दिलेली आहे. या ठिकाणी फीचा विषय आहे, खुला प्रवर्ग हजार रुपये फी आहे, मागास प्रवर्ग या ठिकाणी नऊशे रुपये फी आहे. आता या ठिकाणी दोन दोन जागा जर असतील, एक एक जागा जर असेल तर या ठिकाणी विद्यार्थी फॉर्म भरणार नाहीत, कारण की या ठिकाणी फी जी आहे ही फी खूप जास्त या ठिकाणी असणार आहे. वेतनमान या ठिकाणी चांगलं आहे, पंधरा हजारच्या वर सर्व ग्रुप डीचा जर विचार केला तर पंधरा हजाराच्या वर पेमेंट आहे आणि ग्रुप कचं आपण जाहिरातीमध्ये बघणार आहोत ते आणि या ठिकाणी बघा डिटेल नोटिफिकेशनसुद्धा आपण या ठिकाणी बघू शकतो. आणि यामध्ये बघा, या भरतीकरिता अर्ज ऑफलाईन दिलेल्या पत्त्यावर पोस्टाने किंवा समक्ष सादर करावे, स्वतः तिथं सादर करावेत किंवा मग पोस्टाने त्या ठिकाणी पाठवावे असा विषय दिलेला आहे. पत्राद्वारे अर्ज पोहोचण्याची अंतिम दिनांक जो आहे हा तीस जानेवारी दोन हजार पंचवीस आहे. अर्जामध्ये माहिती अपूर्ण असल्यास अर्ज अपात्र राहतील. अर्जासोबत आवश्यक कागदपत्र जोडावी. सविस्तर माहितीसाठी कृपया जाहिरात वाचावी. ओके, सविस्तर जाहिरातसुद्धा आपण बघणार आहोत. तर ही अपडेट आहे तुम्हाला. जर तुम्ही या पात्रतेमध्ये बसत असाल तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. काही विद्यार्थी आहेत ज्यांना अशा प्रकारच्या ज्या काही जाहिराती आहेत त्यामध्ये इंटरेस्ट असतो किंवा मग ते त्या ठिकाणी पात्रता धारण करतात आणि त्यांचं सिलेक्शन त्या ठिकाणी होऊ शकतं, असा हा विषय असणार आहे. सविस्तर जाहिरात जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. तुम्ही त्या ठिकाणी क्लिक करून ती जी जाहिरात आहे ती Download करू शकता. ओके, आणि गरज जर पडली तर आपण सुद्धा त्याचं सविस्तर त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओके, धन्यवाद. Thank you.